वाटलं होतं काहीतरी धमाका होईल, कारण की मला ट्रोल लय घाणघाण करतात, पण ते ट्रोलवाल्यांना उत्तर आज देणारा त्यांचा बाप आला होता इथं.
हं. हां.
त्याच्यामुळे काय म्हणजे मनामध्ये काही शंकाच नव्हती. घाटावरती खेळ वेगळा असतो, मुंबईचा खेळ वेगळा असतो.
हां.
इकडं चार वाघांमध्ये लढत असते, तिथं काय वीस वाघ पळतात, त्याच्यामध्ये काय एवढा एवढी मजा नाही. इथं कसा बाजूला बाजू असली, टक्कराला टक्कर असली ना, का खेळायला पण लय मजा येते.
हं.
वाल्यांना तर मी लावारीच, त्यांना आईबाप नसतो ना, त्यांच्या उडाला आमचा आला आहे बाप, तो बरोबर त्यांना उत्तर देईल.
हं.
संध्याकाळी बैल आपल्याला तिकडे रवाना करायला लागेल, परत मग आम्हाला बोलण्यात येतील लावारिसांचा का पळाले.
हां.
आम्ही पळत नाही. आम्ही जी लढत करतो ती मैत्रीपूर्णच करतो. कुठला वाद वगैरे, तो भुंगा जितला तरी आम्हाला तेवढाच आनंद आहे, गोटचा सर्जा जितला असता तरी तेवढाच आनंद आहे, आणि बकासूर ती गाडी जितली असती तरी मला तेवढाच आनंद झाला असता.
दादा, जेव्हा जेव्हा विठ्ठल नाना मुंबईला येतो ना, तेव्हा तेव्हा गुलाल घेऊनच जातो. काय सांगाल त्याबद्दल?
नाना, कारण की आपणच गोंगाट भरला, आपणच छाती काढून पुढं आलं तर आपली पोरं डबल छाती काढून नेतील. मग ते नमस्कार.
अ, नमस्कार मिलिंदा. अ, दादा, आज एक विजयाचा गुलाल आपल्या अंगावरती पडला आहे, काय सांगाल त्याविषयी?
आज आयोजकांचं मी खूप मनापासून धन्यवाद करतो, कारण की सुंदर अशी आयोजन केलं होतं उसाटण्याचं. नेहमी जेव्हा मैदान आयोजित करतात तर रीतसर परवानगीनुसार करतात आणि चांगलं आयोजन करून सुंदर असं बैलगाड्यावाल्यांचा विचार करून आयोजन करतात. त्यांचा खूप मनापासून मी धन्यवाद करेन.
दादा बघा ना, योगायोगाने एक घोटच्या सो सर्जाबरोबर शरद झाली, तेव्हा त्याच्यामध्ये भुंगा देखील पळाला आहे आणि बकासूरमध्ये भुंगा पळाला आहे. काय सांगाल, कसं काय वाटला?
बघा, बैलगाडी क्षेत्र आहे हा, कोण कधी कोणाच्या सोबतही पळेल आणि कोणाच्या विरोधात पण पळेल.
हं.
शेवटी बैलगाडी क्षेत्रामध्ये जी लढत झाली पाहिजे ती मैत्रीपूर्णच झाली पाहिजे, कारण की आम्ही जी लढत करतो ती मैत्रीपूर्णच करतो. कुठला वाद वगैरे, तो भुंगा जितला तरी आम्हाला तेवढाच आनंद आहे, गोटचा सर्जा जितला असता तरी तेवढाच आनंद आहे, आणि बकासूर ती गाडी जितली असती तरी मला तेवढाच आनंद झाला असता.
तुम्ही मगाशी पण बो- अ, म्हटले की मला ही शर्यत खेळायची तेवढी इच्छा नव्हती, तरी पण मी खेळलो. काय सांगाल त्याबद्दल?
बघा, त्यांचं नाव होता, जर मला खेळायची इच्छा असती तर मी नाव फिरवलं असता, पण मी पण स्वतः उजवीला नाव दिला.
हं.
शेवटी बैलगाडी क्षेत्र आहे, कधी काय घडेल सांगता नाही येत. त्यांची इच्छा होती खेळायची, खेळले. त्यांनी यापूर्वी बी घोटच्या सर्जावर भुंगाची लढत झाली होती, तेव्हा मी पराजित झालो होतो.
हं.
तेव्हा आमचे संबंध एवढे चांगले नव्हते, पण आता संबंध खूप चांगले आहेत. मागे मैदानाला भुंगा पळाला होता ब निवरीला, तेव्हा ते स्वतः भुंगाजवळ बघायला आले होते, कारण की घोटची गाडी भुंगाच्या गाडीच्या पुढे होती आणि भुंगा त्यांच्या छकड्यामध्ये अटकला होता. ते लागले का नाही काय बघण्यासाठी भुंगाला बघायला आलं होतं. चांगले मित्र आहेत माझे, सोब सोबतचे आहेत चांगले आणि चांगली माणसं आहेत सर्व.
हं.
जगदीश शेठ झाला, अरुण शेठ झाला, त्यांची जेवढी मंडळी आहेत तेवढी खूप चांगले आहेत. आणि जेवढा मला आनंद झाला आहे ते तिथला असेल तरी तेवढाच आनंद झाला असता.
आता घोटचा सर्जा आणि भुंगा ही गाडी जेव्हा देस अ, खिडकाच्या मैदानामध्ये पळाली होती तेव्हा तुफान वेग लागला होता.
ही गाडी पुन्हा एकदा पुन्हा दिस दिसेल का आपल्याला?
शंभर टक्के अरुण शेठ आणि जगदीश शेठ जेव्हा सांगतील, त्यांची मंडळी जेव्हा मला फोन करेल किंवा योग जुळून येईल तेव्हा शंभर टक्के ही गाडी पळणार आहे. कारण की एक मनाची बैल आहेत आणि दोन्ही बैलांची मध्ये धमक आहे पळण्याची आणि शंभर टक्के ही गाडी पळताना दिसेल, कारण की तोही आपलाच बैल म्हणून आपण संबवतो.
हं. दादा, जेव्हा जेव्हा विठ्ठल नाना मुंबईला येतो ना तेव्हा तेव्हा गुलाल घेऊनच जातो, काय सांगाल त्याबद्दल?
नानांच्यावरती प्रेम करणारा त्यांचा चाहता वर्ग आहे. आज बघा, तेजा जेव्हा त्यांनी विकत घेतला होता, तेजाची विक्रमी खरेदी आज तीस लाख रुपये म्हणजे ही छोटी गोष्ट नाही आहे.
हं.
आज अजय शेठ आणि नाना यांच्या दोघांमधला तो तेजा बैल ज्या वेळेला घेतला त्यावेळेला तेजा पराजित होत होता, पण ते खचले नाही. त्यांच्यावरती सगळ्या फॅन्स लोकांचा आशीर्वाद आहे. त्याच ताकदीमध्ये तेजा उठला आणि आज तेजा कुठल्या रेंजला पळतोय बघा, तुम्ही बघत असाल सोशल मीडियावरती. जाईल त्या मैदानात फायनलचा मानकरी राहतोय, गुलालाचा मानकरी राहतो, एक नंबर दोन नंबर असा तेजा घेत असतोय आणि सुंदर असा तेजा आता पळायला लागला. कारण की नानांवरती प्रेम करणारा चाहता वर्गांचा आशीर्वाद आहे आणि नंदींचा आशीर्वाद आहे नानांवरती, त्याच्यामुळे नानांची दावण कधीच बिनगुलालाची नसेल आणि म्हणूनच नाना असल्यावरती आम्ही निश्चिंत असतो. आणि भुंगा पण आम्हाला माहिती आहे कुठंच आम्हाला नाराज नाही करणार.
अ, दादा, आपला विजय पण भेटतो, कधी पराजय पण होतं, पण पराभवातून काय शिकता तुम्ही?
पराभवामधून भरपूर काही गोष्टी शिकायला भेटतात. पुढच्या वेळेला जेव्हा आपण मैदानात उतरतो त्यावेळेला नियोजन आपण टाईट करून उतरतो. बघा, भुंगा आज मैदानामध्ये इकडे मुंबईला येऊन पाच ते सहा दिवस झाले होते.
हं. हां.
जेव्हा तिकडचं मैदान झाला त्याच्या दुसऱ्या दिवशीच भुंगा इकडे आला होता. मला माहीत होतं, कारण की भुंगा असा आहे का त्याला दोन दिवसापूर्वी एक दिवसापूर्वी उतरून तो नाही जमत, कारण की त्याला इकडे आल्यानंतर त्याचं हवामान, त्याची खाण्याची जी, कारण की आल्या आल्या तो दोन दिवस खात नाही, त्याच्यामुळे मी पाच दिवस पण मी माझ्या जवळच्या सहकाऱ्यांना पण नव्हतं सांगितलं. माझी जेवढे ग्रुपची मंडळी आहेत भुंगावरती प्रेम करणारे, कारण की का असतो ह्या क्षेत्रामध्ये कधीतरी लपून छपून पण कार्यक्रम करायला लागतो, त्याच्यामुळे सांगितलं नव्हतं. मला माहीत होतं येणाऱ्या चौदा तारखेला पूर्ण महाराष्ट्रात भुंगा फेमस होणार आहे आणि तसंच झालं.
हं.
आज माझ्या मनामध्ये होतं आज काहीतरी भुंगा कमबॅक करणार, कारण की बघा घाटावरती खेळ वेगळा असतो, मुंबईचा खेळ वेगळा असतो.
हां.
इकडं चार वाघांमध्ये लढत असते, तिथं काय वीस वाघ पळतात, त्याच्यामध्ये काय एवढा एवढी मजा नाही. इथं कसा बाजूला बाजू असली, टक्कराला टक्कर असली ना, का खेळायला पण लय मजा येते. बघा, बैलगाडी क्षेत्र हारजीत होत असते.
हं.
आम्ही खेळल्यानंतर समोरच्यांना हात पुढे मैत्रीचा करून पुढे करतो. काय काय लोक मित्र म्हणून ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये लढत करतात, काय काय लोकांना अजून बैलगाडी क्षेत्र हा कळाला नाही असं मला वाटतंय.
हां.
ते ज्याची त्याची प्रश्न आहे, जो तो आपापल्या प्रतीने नियोजन करतो. आज वाटलं होतं काहीतरी धमाका होईल, कारण की मला ट्रोल लय घाणघाण करतात, पण ते ट्रोलवाल्यांना उत्तर आज देणारा त्यांचा बाप आला होता इथं, त्याच्यामुळे काय म्हणजे मनामध्ये काही शंकाच नव्हती.
हं. हां.
पण बघू, बैलगाडी क्षेत्र परत एकदा होणार ते होणारच.
दादा, कमेंट करतात ज्यांना त्यांना काय सांगाल तुम्ही, काय सांगता तिथं?
कमेंटवाल्यांना तर मी लावारीच, त्यांना आईबाप नसतो ना, त्यांच्या उडाला आमचा आला आहे बाप, तो बरोबर त्यांना उत्तर देईल.
हं. अ, दादा, नेहमी तुम्ही शांततेने संयमानेच खेळ खेळता. जेवढं शांतते संयमाने खेळ कराल तेवढा आपल्याला फायद्याचा असतो. काय सांगाल?
फायदाच असतो. बघा आमचे, मी तुम्हाला सांगतो, जेव्हा माझे बाबा हयात होते, बाबांनी आजपर्यंत ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये सगळ्यांचे संबंध जपले. आज बघा बैलगाडी क्षेत्रामध्ये माझ्या ग्रुप आहे, आमचा ग्रुप आहे, आमचा नायरा ग्रुप झाला, आमचा एस बी ग्रुप झाला, परत आमचा भंगारपाडा ग्रुप झाला, परत आमचा पालेबुद्रुकचा, आमचा आकाश शेठचा ग्रुप झाला, शिरी शेठचा ग्रुप झाला, जितेश शेठ कालांचा ग्रुप झाला. म्हणजे आमची जी ग्रुपची मंडळी, आमचा किरण शेठचा ग्रुप झाला. बघा हे मला बैलांनी जमवून दिलं आहे. परत आमची बघा नामदेव झाला, रामदास, हे पंकज झाला, ही चांदपची मंडळी आहेत. म्हणजे आपला बैल दावणीला आहे पण त्यांचा जास्त जीव आहे.
हं.
पण ही जी जुळली आहेत ही सगळी बैलामुळे जुळली आहेत, त्याच्यामुळे काय हे नाही आहे. कारण की हे बैलगाडी क्षेत्र आपण जमून आपण बाबांचा वारसा घेऊन ज जुळ म्हणजे एकत्र राहण्याचा प्रयत्न करतो आणि लढत पण मैत्रीपूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. कारण की ज्या टायमाला वाद होतात त्या टायमाला मला घरून डायरेक्ट शोक बंद करायचा आदेश होतो. कारण की ज्या वेळेला हे वादाचं, कारण की बघा मी नेहमी सांगत असतो, आज सोशल मीडिया एवढी प्रसिद्ध झाली की आपली आई, बहीण, आपली बायको, आपली मुलगी ही सगळी बघत असतात, सगळे जण, सगळ्यांचं लक्ष असतो.
हं.
आज तुम्ही बघत असाल यूट्यूब लाईव्हला ही जेव्हा गाडी खाली गेली त्या टायमाला किती लोक लाईव्ह बघत होते, प्रेक्षकांना किती आनंद झाला. आज ते जितले असते तरी आनंद मला तेवढाच झाला असता. मी काय भुंगाचा नेहमी सांगतो, मी भुंगा माझ्या दावणीला म्हणून का मी काय हारणार असा नाही, मला पण कधीतरी हारायचे आहे, पण त्याच्यामध्ये पण आपल्याला काहीतरी शिकणं गरजेचं आहे.
बरोबर.
आपण जितलो म्हणून समोरच्याला हिनवायचा आणि काय पण बडबड करायची, आणि ज्यांच्या दावणीला बैल नसतील ते काय पण बडबड करतील, त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोणाला टाईम आहे.
अ, दादा, आपण बघतो ना, नेहमी बिनजोडचं मैदान असला की मिलिंद शेठचं नाव बिनजोडला असतो, पण आज नाव बिनजोड नव्हता, आज नाव फिरवा फिरवी होता. काय सांगाल?
हा कसा असतो, नाव आज डावीला पण पळवायचं होता, उजवीला पण पळवायचा. गेल्या गेल्या नाव दिलं असतं तर कसा थोडं जोड व्हायला, ते मी मागं पण बोललो एकवीस हजारवाले चान्स घेतात, तसाच काम होतं.
हं. हं.
मी गेल्या गेल्या नाव फिरवला, ती आमची मैत्रीपूर्ण लढत झाली. आपले विकास शेठ खानावकर जे आहेत ते आपले चांगले बंधू आहेत, आपल्या बैलगाडी संघटनेचे चांगलं कार्यरत म्हणजे व्यक्तिमत्व आहे. कारण की आज बघा कोणाचा डिसिजन पेंडिंग असला किंवा काय असला तेव्हा सक्रिय म्हणून सगळ्यात पहिला हाक विकास शेठ खानावकरची असते. ही जी लढत झाली ही आमची भावाभावांची झाली आणि मैत्रीपूर्ण झाली, आणि याच्या पुढे पण लढत होत राहील, पण ते पण भावाभावांचे होते. परत आमचा आदनान शेठ असेल, प आमची तळोजेची सगळी गँग असेल, आमच्या भावासारखे सगळे.
हं.
आणि बघा आदनान शेठचा विमान आणि भुंगाही पळेल आणि तो पक्ष्या आणि भुंगा पळेल. बघा त्याच्यामध्ये काय मी खाली पोरं उड्या मारत होते, मी सगळ्यांना थांबवलं, पोरांना काही माहीत नसतं. पण काय होतं, आपण जेव्हा टायमाला थांबण्याची भूमिका घेतो त्या टायमाला आपली पोरं शांती राहिली पाहिजे. तसा गाडा मालक पण होणं गरजेचं आहे, कारण की आपणच गोंगाट भरला, आपणच छाती काढून पुढं आलं तर आपली पोरं डबल छाती काढून नेतील, <laughs> मग ते काय होत राहणार. आणि कुठे आपल्या संघटनेने ह्या सगळ्यांना जवळ आणून ही जी आपली बैलगाडी जी संघ हे क्षेत्र आहे हा कुठं नेऊन ठेवला याच्यावरती लक्ष द्या. ज जमाना वेगळा झाला आता, पूर्वीसारखा राहिला नाही. दोन शर्ती करायच्या आणि शांत बसून राहायचं हे नाही, खेळत राहायचा, मजेशीर खेळायचा, आनंद घ्यायचा. आपल्यामुळं प्रेक्षकांना का आनंद मिळतो याच्यामध्ये जास्त लक्ष द्यायचं.
दादा, सैराटला मुंबईमध्ये ओव्हरटेकचा बादशाह म्हणतात, काय सांगाल ते सैराटविषयी?
चांगला पळतो जितेश शेठ कालन, हा हुशार <laughs> माझा मित्र आहे, तो असाच कुठल्या गोष्टीमध्ये आता हात घालत नाही.
हं.
त्याच्याकडे जोडी जोडी नामांकित बैलं आले, ती सगळे पळणारे, सैराटी सैराटचे सगळे नियोजन करणारे आपले शिवा झाला, परत त्यांचा जे मालक सगळी टीम आहे त्यांचं पण मनापासून अभिनंदन करत, कारण की तो सैराट बैल हा जिद्दीचा बैल आहे, जेवढी गाडी घासून पळेल तेवढा पळणारा बैल आहे. बरेच जण बोलत होती गाडी भेटणार नाही, पण सैराट आणि भुंगावरती मला विश्वास होता. शेवटी कोणती तरी हारणार आहे, कोणतरी जिंकणार आहे, तशीच झालं आहे.
दादा, आता येणारा पुढचं नियोजन कसं असणार मुंबईचा?
बघू आता, नाना आज वस्तीलाच आहेत तिकडे, उद्या जर बोलत असतील का बाबा तिकडच्या मैदानाचं जरा एक नियोजन केलं आहे, नानांनी एकाला शब्द दिला आहे, पण जर थांबवण्याचा काय त्यांचा विचार झाला तर आपण थांबूया, नाहीतर मग उद्या संध्याकाळी बैल आपल्याला तिकडे रवाना करायला लागेल.
हां
परत मग आम्हाला बोलण्यात येतील लावारिसांचा का पळाले, आम्ही पळत नाही.
हां.
आम्ही
आई एकविराची हीच प्रार्थना करतो की भुंगा तुमचं असंच नाव करो आणि इतका इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बघा आई आई एकविरेचा आणि माझ्या खंडेरायाचा आणि माझ्या बाबांचा आशीर्वाद आहे आणि सर्व मित्रमंडळींचा आशीर्वाद आहे, भुंगाप्रेमींचा आशीर्वाद आहे, भुंगाला मानणारा सर्व महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचा माझ्या भुंगावरती आशीर्वाद आहे, आमची सगळे मंडळीचा आशीर्वाद आहे. मी सगळ्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करेल. भुंगावरती असंच प्रेम करत राहा. आपला भुंगा आपल्याला कुठं मान खाली घालाल असं कधीच हे करणार नाही. जेव्हा पण येईल तेव्हा त्याच ताकदीने त्याच जोशाने येईल.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.